Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal तालुक्यात रक्षा खडसे यांचा प्रचार हा जोमाने सुरू असून त्यांचे समर्थक तळागाळापर्यंत प्रचार करताना तालुक्यात जागोजागी दिसून येत आहे. यातच भाजपातील जीपा सदस्य पल्लवी सावकारे या रक्षा खडसे आणि मोदी सरकार यांना पुन्हा सत्तेवर आणण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहे. तालुक्यातील कुरा, मांडवादिकर, मोंढाळा, भिलमळी, खंडाळा या पाच गावांचा आज पल्लवी सावकारे यांच्यासह पंचायत समिती सभापती प्रीती पाटील, उपसभापती सौ उन्हाळे, पंचायत समिती सदस्य मनीषा पाटील, प्रशांत पाटील, सुधाकर जावळे, समाधान पवार, गोलू पाटील आदींच्या उपस्थितीत आणि पक्षांच्या कार्यकर्त्यांसह या पाच गावांचा प्रचार त्यांनी आज चांगलाच गाजवला. यात विशेष म्हणजे मांडवादिकर गावाला प्रचाराची तोफ गेली असता या ठिकाणी पल्लवी सावकारे यांनी प्रत्येकाच्या घरात आवर्जून भेट देत त्यांच्या समस्या या ठिकाणी जाणून घेतल्या. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून या दुर्गम भागातील गावाला अनेक विकास कामेही पूर्ण करण्यात आलेली आहे. गावातील शाळा, मंदिरे, रस्ते, वीज, पाणी अशा मूलभूत गरजा गावात पोहोचण्याचे काम पल्लवी सावकारे यांनी खासदार रक्षा खडसे आणि आमदार संजय सावकारे यांच्या मदतीने पूर्ण केलेली आहे. याचबरोबर या ताड्यातील गरीब झोपडीधारकांच्या घरात चुल्या ठिकाणी सिलेंडर उपलब्ध करून देण्यात आले. अशा प्रकारच्या मूलभूत गरजा मोदी सरकार पोहोचवण्याचे काम आजही करत आहे. परंतु या ताड्यातील नागरिकांना अजून सुखसुविधांचा अभाव असल्याची खंत पल्लवी सावकारे यांनी I B N news महाराष्ट्राशी बोलताना प्रामाणिकपणे व्यक्त केलेले आहे. आणि या पाच गावांचा प्रचाराचा विचार केला असता या प्रचारात लोकांनी आवर्जून साधलेला मनमोकळा संवाद, लोकांची प्रचंड प्रमाणातील उपस्थिती आणि लोकांचा मिळालेला उदंड प्रतिसादाला पाहून या निवडणुकीच्या रिंगणात खासदारपदी रक्षा खडसे यांची वर्णी लागणे निश्चितच असे म्हणणे काही चुकीचे ठरणार नाही.
भुसावळ शहरामध्ये लोकसभेचा प्रचार या ठिकाणी अनेक गाव तालुक्यात दिसत आहेत. अशाच ठिकाणी ठिकाणी भाजप सरकारचा सुद्धा या ठिकाणी भाजपाच्या वतीने तळागाळातील गावामध्ये जाऊन या ठिकाणी प्रचार रॅली हा करून राहिलेले आहेत. आज विशेषतः पाहिलं आपण की काही दिवसापूर्वी आपण साकी साक्री गावामध्ये आणि साकी गावामध्ये सुद्धा ठिकाणी प्रचार करताना पाहिलं होतं आणि आज गेल्या पा पाच दिवसामध्ये आणि आजच्या या पाच दिवसामध्ये खेड्यातळामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी गरीबाच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य पल्लवीताई सावकारे यांनी केलेले आपण जाणून घेणार आहेत की काय भावना त्यांनी मिळाला आणि किती विकास कामं होण्याचे बाकी किती झालेले आहेत. तर मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी प्रचार रॅलीसाठी गेले, अनेकांच्या भावना तुमच्याकडे पल्लवी झाल्या की बा आपले विकास कामं तुम्ही केलेले आहेत आणि आज गेल्यावर ती पल्लवी भावना काय होते आज ठिकाणी, किती अपेक्षा त्यांच्याकडे तुमच्या त्यांच्याकडनं अजून आहे?
नाही, तिथे आता बहुतेक म्हणजे विकास कामं झालेली आहेत, तरीही अजून विकास कामाची तिथे गरजच आहे. आणि आम्ही आज रक्षाताईच्या अ, निवडणुकीच्या प्रचारार्थ तिथे गेलो होतो आणि एकमेव आपल्या जिल्ह्यातील एकमेव खासदार, जिल्ह्यातच नव्हे तर देशातच एकमेव खासदार आहे की त्या प्रत्येक म्हणजे जिथे पाच घरं आहे तो तांडा तिथे सुद्धा त्या पोहोचलेल्या आहे. माझ्या मते हे जि- अ, रा- आपल्या देशात एकमेव खासदार त्या असतील असं माझ्या मते आहे. आणि मग आज आम्ही तिथे मांडवा दिगर असे ते चार पाच तांड्यांवर फिरलो, तिथील लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. तिथे असंही माझ्या निधीतून किंवा आम- आपल्या आमदार साहेबांच्या निधीतून तिथे भरपूर कामं झालेली आहे. तरी अ, एका पाच वर्षात तर कोणती कामं पूर्ण होत नाही, सगळाच निधी एका गावाला आपण देऊ शकत नाही. पण माझं असं म्हणणं आहे की आपण जर आता रक्षाताईंना परत निवडून दिलं तर आपले जे अजून बाकी कामं आहे ते नक्कीच तिथे पूर्ण होऊन होतील.
अजून त्यांच्या काय भावना तुम्हाला दिसतात ज्यावेळेस त्यांच्या समस्या काम कोणत्या त्या ठिकाणी होत्या?
त्यांच्या समस्या एवढं मला म्हणजे मी बघते तर त्यांच्या समस्या एवढ्या आहे की रस्ता, तिथे रस्ता नाही आहे, म्हणजे छोट्या छोट्या गल्ल्या आहे तिथे रस्ता नाही आहे. आणि त्यांना आता हे घरकुल योजनाचं त्यांचं यायला पाहिजे.
बरोबर.
असंही मी तिथे पाणी पुरवठा, ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या पंचवीस लाखाची पाईपलाईन दिली आहे आणि अम, तांडा सुधारित वस्तीत त्याच्यात पन्नास लाख मी तिथे आणलेले आहे. परंतु अजूनही त्याला म्हणजे आमचा निधी तिथे एवढा पूर्ण पडत नाही. आणि आम्हाला अशी आशा आहे की आपण खासदार म्हणून आपल्या रक्षाताईंना जर निवडून दिलं तर त्यांच्या माध्यमातून, अ, खडसे साहेबांच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला तिथे अ, ब- भरपूर असे विकास कामं करता येतील.
तर किती प्रतिसाद मिळाला? आज तुम्ही पाच गावामध्ये फिरले, किती प्रतिसाद मिळाला आपल्याला?
भरपूर प्रति प्रतिसाद तर चांगलाच आहे, लोकांचं सगळं भाजपाकडेच कौल आहे. आणि आम्ही फिरतोय तर आम्हाला खरंच आनंद वाटतोय की लोक स्वतःहून आम्ही आम्ही ज्या गावात जातोय लोक त्या स्वतःहून तिथे आमच्या रॅलीमध्ये सहभाग हो- देत आहे.
क्या आपण बघू शकता की एक खरं बोलणं सुद्धा एक फार मोठं असतं की आपले विकास कामं झाल्यानंतर अजून त्या ठिकाणी विकास कामाची गरज आहे असे बोलणारे एकमेव जिल्हा परिषद सदस्य पल्लवी सावकारे यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. बरेचसे या ठिकाणी जे कार्यकर्ते असतात, निवडणूक आले की फक्त घरापर्यंत हात जोडत जात असतात, परंतु विकास कामाचा डंका कोणताही नसतो आणि विकास कामं झाल्यावर सुद्धा विकास कामाचा डंका वाजवत असतो, परंतु त्या विकास कामामध्ये अजून काही त्या ठिकाणी बाकी असल्याचं एकमेव या ठिकाणी शब्द फक्त या भाजप सरकारकडनं आणि या भाजप कार्यकर्ता कार्यकर्त्यांकडनं म्हटलं जाते. आणि आजचा मिळालेला रिस्पॉन्स या ठिकाणी रक्षाताई खडसे यांना निश्चित निवडून देण्याचा अपेक्षा या ठिकाणी पल्लवीताई सावकारे यांनी केलेला आहे. सचिन सह विशाल सुरेश, I B N news Maharashtra, Bhusawal.